नमस्कार, इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा महत्त्वाची बातमी, महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे. सध्या फॅशन म्हणून किंवा कोणाच्या तरी ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवून आणि म्हणजे सोशल मीडियावर देखील पाहून एक गोष्ट सर्रासपणे मुलं, मुली, लहान मुलं त्यांना असं त्यांच्या घरचे पॅरेंट्स देखील घालतात. ते म्हणजे एक ब्लॅक कलरचा, ब्लॅक अँड ब्ल्यू कलरचा आईज येतो, डोळा, त्याला इव्हिल आईज म्हणून एक नजर लागू नये म्हणून आपण लेकरांच्या हातामध्ये, पायामध्ये घालत आहे. तर त्याचा नावाचा अर्थ जरी तुम्ही पाहिला तरी सरळ सरळ त्याचा अर्थ होतो इव्हिल म्हणजे भूत, प्रेत आणि त्यांचा डोळा. म्हणजे आपण काय करतोय, आपली संस्कृती काय, आपला धर्म काय, आपण करतोय काय, म्हणजे आपण स्वतःहूनच इव्हिल आईज म्हणजे एक भूत प्रेत वाईट शक्तीचा डोळा आपल्या लेकरांवर किंवा आपण स्वतः घालतोय, परिधान करतोय आणि वाईट शक्तीला आकर्षित करतोय, आमंत्रित करतोय की ये वाईट शक्ती माझ्यासोबत सतत राहा आणि मला वाईट गोष्टीसाठी प्रवृत्त कर किंवा वाईट गोष्टी करायला भाग पाड किंवा वाईट गोष्टी माझ्याकडे आकर्षित कर. तर हे किती चुकीचं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये मोली बांधायचं असते. मोली म्हणजे लाल धागा, लाल पिवळा केलेला धागा जो देवापाशी ठेवतो, त्याला सिद्ध करतो, त्याला सगळ्या गोष्टींनी अभिमंत्रित करून आपण तो बांधतो. ते आपले रक्षा कवच म्हणून आपली रक्षा करतं. हे ईश्वराचा आशीर्वाद म्हणून आपण बांधतो. पण आता पाश्चिमात्य संस्कृतीचं कुठं ना कुठं इतकं भयानक आपण अनुकरण करतोय की त्या अनुकरणाच्या मागे लागता लागता आपण त्या शब्दांचा अर्थ देखील काढत नाही आहे. आणि त्या शब्दांचा अर्थ जरी काढला तरी सिंपलशी गोष्ट तुम्हाला लक्षात येईल की इव्हिल आईज, इव्हिल आईज म्हणजे भूतप्रेत आणि वाईट शक्तीचा डोळा तुमची रक्षा कशी करेल हो? उलट वाईट शक्तीच तुमच्याकडे आकर्षित करेल ना, आणि वाईट शक्तीच तुमच्याकडे आकर्षित करून तुम्हाला वाईट शक्तीकडेच प्रवृत्त करेल ना. मग वाईट शक्तीपासून तुमचं रक्षण कसं होणार? जर तुम्हाला स्वतःचं रक्षण करायचं आहे, नजरेपासून, कोणाच्या वाईट नजरेपासून, वाईट गोष्टींपासून रक्षण करायचं आहे, तर फक्त एकमेव पर्याय आहे की ईश्वरीय आधार किंवा ईश्वरीय शक्तीचा काहीतरी आपण सपोर्ट घ्यायला पाहिजे. मग त्यासाठी आपल्या ओम, स्वस्तिक, श्री गणेश असे काहीतरी गळ्यात लॉकेट घाला. ते नाही जमत तर देवाजवळ तुम्ही अभिमंत्रित करून तुमच्या शुभवारी रात्रभर एखादा धागा पिवळा लाल कुंकाने हळदीने केलेला अभिमंत्रित केलेला धागा चांगला पंचोपचाराने त्याची पूजा करून त्याला धूपदीप देऊन एखादा मंत्राचा उच्चार करून त्याच्यावर माळेचा जप करून तो रात्रभर ठेवून देवाजवळ तो बांधा. हे तुमची रक्षा करतील. हे काय एव्हिल आईज घालायचं फॅशन म्हणून आणि किंवा पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करण्यासाठी? तर या गोष्टीचं थोडंसं लक्ष देत जा, अभ्यास करत जा, नंतरच अंमलात आणत जा. एवढंच सांगते. धन्यवाद.